दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुसूर येथे शुक्रवारी सकाळी एका आठ वर्षीय मुलीचा मृतदेह आढळून आला सदर मुलीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय मंद्रुप येथे पाठवण्यात आला होता या संदर्भात पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतर संबंधितांवर कायदेशीर कारवाई करणार असल्याचे मंद्रुक पोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी शनिवारी एक वाजता पत्रकारांशी बोलताना सांगितले सर काल कुसूर गावात काय घटना झाली काल साडे अकरा बाराच्या सुमारास पोलीस बातम्यांनी कळवलं की बाबा एका लहान मुलीला मयत झालेली आहे तिला खंडे मध्ये पुरलेला आहे सदर माहिती मिळाल्यानंतर आम्ही पोलीस स्टाफ वगैरे सगळे तिथे गेले विचारपूस केली तर की असं संशय वाटला की बाबा इथं पुरलेले आहे असं तो म्हटला म्हणून मग पुढील कायदेशीर कारवाई करून सर्व कॅमेरामध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग करून त्यांनी बीची बॉडी मिळालेली आहे काल संध्याकाळी बीची बॉडी मिळाल्यानंतर अकस्मातने दाखल केलेला आहे अकस्मात दाखल करून पी एमसाठी काल दिलं होतं आज पी एम झालेलं आहे आता पी एम रिपोर्ट प्राप्त झाल्यानंतर पुढची कायदेशीर कारवाई करण्यात येईल यासंदर्भातले जे तपास आहे सध्या तपास अशा पद्धतीने सांगून कुणा कोणावर दिसून संशय पंच्यापेक्षा पीएम रिपोर्ट आला पीएम रिपोर्ट आल्यानंतर आम्ही सगळ्यांकडेच तपास करत आहोत सगळ्यांकडे तपास करून पीएम रिपोर्ट काय येतोय त्याच्या अनुषंगाने ये ये पुढील योग्य ती देशात करण्यात खूप छान